आज अतिशय आनंदाचा दिवस आहे, अविस्मरणीय असा दिवस आहे की ज्या क्षणाची मी पण आतुरतेने वाट पाहत होते की सरस्वती भुवन कशी असावी आणि खरंच योग्य वेळ आल्याशिवाय कुठल्याही गोष्टी होत नाही. मी इथे एक बालविकास शाळा आहे, प्राथमिक शाळा, त्याची मी अध्यक्ष आहे. तर माझा जो भाग आहे शैक्षिक क्षेत्राशी खूप आवड आहे मला ह्या गोष्टी. माझे वडील हेडमास्तर होते, केंद्र प्रमुख होते, तेव्हापासून बाळकडू मला ह्या गोष्टीचं मिळालेलं आहे. आणि मग त्या विद्यार्थ्याविषयी जी ओढ असते, तर मग काही जरी झालं तर हे काम निश्चित करायचं. आणि नेमका आज मला ज्योतीचा फोन आला, भाले राव सरांचा फोन आला, आनंद वाटला की कुठेतरी आपली पण मोदी काका म्हणले तसं एखादी वीट लागेल आणि ते माझं मी भाग्य समजते. तर माझी जी शाळा आहे बालविकास प्राथमिक शाळा, ही आमच्या इथे माझ्या शुभांगी देशपांडे बसलेली, तिच्या सासूबाई कुसुमावतीबाई, प्रतिभाताई नानी, ह्या सगळ्या आपले इथे सर बसले रावसाहेब देशपांडे सर, त्यांच्या पण आई, यांनी सगळ्यांनी स्थापन केलेली शाळा आहे. पण नंतर मग मी त्या माझी मुलगी त्या शाळेत प्रायमरीला गेली, पहिली ते चौथीपर्यंत, तर ती जिल्ह्यात पहिली आली त्यावेळेला पण. आणि मग ताराबाई पिटी त्याच्या अध्यक्ष होत्या, मग मला म्हणे विद्या तू सदस्य होऊन जा. तर सदस्यापासून मग त्यांनी मला बालवाडीचा भाग दिला सांभाळायला. नंतर कोषाध्यक्ष राहिले मी, आंबेकर, डॉक्टर आंबेकरांच्या आई, त्यांच्याबरोबर मग कोषाध्यक्ष म्हणून राहिले. त्यानंतर यांचं सत्य मॅडम राहिल्या, त्यांनाही राहिले. आणि मग नंतर मला हे विश्वास संपादन झाल्यामुळे कुसुमावतीबाई आणि प्रतिभा राणे यांचा आवर्जून इथे उल्लेख करेल की शैक्षणिक क्षेत्रात त्यांचंही काम फार मोठं आहे. तर मग म्हणजे विद्या तू अध्यक्ष होऊन जा. आणि मग ते अध्यक्षपद मी सांभाळून ती माझ्या काळात मी सातवीपर्यंत शाळा नेली. पण एक इथं विशेष कौतुक सांगेल की ती श्रीमंत शाळा चालवणं खूप सोपं आहे, इंग्लिश मीडियम शाळा चालवणं सोपं आहे, पण स्लम एरियातली शाळा चालवणं खूप अवघड आहे. आणि तिथे सगळे कैकाड्यांची मुलं, इतर समाजातले मजुरांची मुलं आहेत आमच्या शाळेत, आणि त्यांना आम्ही सांभाळून ती आजपर्यंत त्याला आदर्श पुरस्कार पण मिळालेला आहे. आणि ती शाळा तिथपर्यंत आज मी आठवी सातवीपर्यंत आणली. मग त्यांनी इथे आपल्याकडे कोळेश्वर म्हणून आहे, त्यांनी ती दत्तक घेऊन आम्ही ते आणि आम्ही मिळून आता ती शाळा चालवतो. त्याला पण मला दहावीपर्यंत न्यायचं आहे, तो मानस मी पूर्ण करायला. पण त्याच्यानंतरचा हा इथला सरस्वती भुवनचा भाग सांगते. माझी मुलगी ह्या शाळेतली आहे, माझा मुलगा पण डॉक्टर सुयोग कुलकर्णी, तो पण ह्या कॉलेजमध्ये 2 वर्षे शिकला. सुखदा कुलकर्णी ही पूर्ण दहावीपर्यंत इथेच होती. तर ती गोल्ड मेडलिस्ट आहे बारवाले कॉलेजची.
आणि सर, आता मुली काकांना आवर्जून सांगेल, बारवाले सरांचं मी कौतुक म्हणजे त्यांचं स्मरण आणि बारवाले सरांमुळेच मी जे उभी राहिले देणगी देण्यासाठी, तर त्यांच्या स्वप्नाला आपलाही कुठेतरी हात भरा. तर त्या कॉलेज त्यांनी म्हणजे मायक्रोबायोलॉजी काढल्यानंतर माझी मुलगी तिथून गोल्ड मेडल घेऊन बाहेर पडली, तर तिचा स्कोर अजूनही कुणी कमी केलेला नाही, तोडलेला नाही. त्यावेळेला ती 89% घेऊन थ्रू आउट मेरिट आलेली आहे. आणि मग बारवाले सर म्हणजे माझं कॉलेज स्थापन झाल्यावर ती मुलगी पहिली आली तर मी तिला 5,000 रुपये महिना देणार नाही. मग त्यांनी MScच्या शिक्षणासाठी त्यांनी 5,000 रुपये महिना तिला दिला. तर हे मला खूप ऋण आहे बारवाले सरांचं. नंतर ती SRTमध्ये नांदेडला MSc हे केलं तिने, बायोटेकमध्ये केलं. तर त्याच्या प्रित्यर्थ आज तिचा तीन दगड आज तिच्या नावाने बारवाले कॉलेजला आहेत की गोल्ड मेडल मिळालेली सुखरा सुरेश कुलकर्णी. तर तिच्या कौतुकासाठी म्हणा किंवा माझं वैयक्तिक आवड म्हणून म्हणा, मी आज इथे 1 लाख रुपये डिक्लेअर करते कुलकर्णी परिवार. तर ही जी मला संधी दिली आज ज्योती धर्माधिकारी येण्याची, बोलण्याची, भूमिपूजन करण्याची, त्याच्यासाठी मी मनपूर्वक पूर्ण सरस्वती भुवनचे धन्यवाद मानते, आभार मानते. आणि याहीपेक्षा जास्त सहकार्य करायची गरज पडली तरी निश्चित सुरेश कुलकर्णी उभे राहतील असं मी आश्वासन देते आणि थांबते. धन्यवाद.